Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मल्हार चौक सुशोभीकरणाच्या कामाला सुरुवात, नगरसेविका विद्याताई खैरे यांचा पाठपुरावा. ज्या प्रकारे आपण आपल्या स्वतःच्या घराची निगा राखतो त्याच प्रकारे आपला परिसर स्वच्छ असणे गरजेचे आहे. हीच संकल्पना डोळ्यासमोर ठेवून प्रभाग क्रमांक पंधरा मधील नगरसेविका विद्याताई दीपक खैरे यांच्या संकल्पनेतून मल्हार चौकामध्ये सुशोभीकरण काम सुरू करण्यात आलं आहे. याचा शुभारंभ ज्येष्ठ नागरिक संघाचे के डी खानदेशी यांच्या हस्ते संपन्न झाला. चौक सुशोभीकरण करून या ठिकाणी भारतीय लष्करातील सैनिकाचा पुतळा उभारून देशसेवेचा व शिक्षणाचा संदेश या अनोख्या उपक्रमाच्या माध्यमातून देण्यात आला. चौक सुशोभीकरण कार्यक्रमाप्रसंगी नगरसेवक अनिल शिंदे, नगरसेवक प्रशांत गायकवाड, नगरसेवक दत्ता जाधव, शिवाजीराव ससे, नानासाहेब दळवी, संजय देशपांडे, दिलीप कटारिया, दत्तात्रय फुलसौंदर, विकास मुळे, दीपक शेठ खैरे, खलील भाई, नेमाने साहेब, अजय गोरे, नितीन जाधव, नितीन झेंडे, दादा बोरुडे, राजेंद्र खरटमल, विशाल नागले, शुभम कलागते, विजय इंगळे, राम केळकर, निमसे सर, वैजनाथ गायकवाड आदी नागरिक उपस्थित होते.
हां, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष के डी खानदेश मी बोलतोय की या ठिकाणी आमच्या प्रभागातले चारही नगरसेवक या ठिकाणी उपस्थित राहिले आणि लहान मोठं काम जरी असेल करायचं तर ते आम्हाला नगर प्रत्येक आमच्या ज्येष्ठ नागरिक विचारतात, आमच्या आम्हाला विचारूनच ते हे करतात, हे कामाचं उद्घाटन करतात. आज आम्हाला त्यांना हे विनंती करायची की हे जे काम हातात घेतलेले हे एक महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे व्हावं, कारण हा महत्व स्टेशन रोडचा अत्यंत महत्त्वाचा चौक आहे. दीपक शेटनी हे जे काम घेतलेले हातात तर त्यांना परत एकदा विनंती की बा हे काम तुमच्या देखरेखीखाली चांगलं व्हावं, जेणेकरून की आमच्या ह्या एरियामध्ये एक आदर्श काम झालेले आहे. आणि आम्हाला परत आमचे जे नगरसेवक आहेत आम्हाला परत विनंती आहे की आम्हाला अजून खूप कामं करायची आहेत, तर तुम्ही परत आमच्या मागे उभं राहावं आणि आम्हाला असंच पुढं आमच्या आमची कामं करत राहावी ही सर्वांना विनंती आहे.
आज या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांक पंधरा मधील आमचे सन्माननीय नगरसेवक दीपकजी खैरे यांच्या प्रयत्नातून व आमचे बाकीचे सहकारी नगरसेवक आमचे सर्व या ठिकाणी स देखरेखीखाली या ठिकाणी मिलिटरी मॅन व कन्या असं त्या कन्येला शाळेत घेऊन जाताना असा असा स्टॅच्यू या ठिकाणी या चौकामध्ये उभारण्यात आलेला आहे. आमच्या स्टेशन परिसरामध्ये मोठी आयकॉन शाळा आहे, तसेच या ठिकाणी रेल्वे स्टेशन म्हणून आपल्या पूर्ण जिल्ह्याला ओळख असलेलं स्टेशन या आमच्या परिसरामध्ये, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि या ठिकाणी कायमच मिलिटरी सर्व्हिस मिलिटरीमध्ये सर्व्हिस करणारे जे घरापासनं वर्षानुवर्षे दूर राहून आपली देशाची सेवा करतात, त्याचं कुठेतरी स्मरण राहावं व त्याची कुठेतरी आम्हाला सर्वांना त्याची जाण राहावी, त्या कायम स्मरणात त्यांचं काम राहावं, या हेतूने आम्ही या ठिकाणी या स्टॅच्यूची संकल्पना साकारतोय व त्याच्यातून देशसेवा करण्याची कुठेतरी नवीन युवकांना प्रेरणा यावं व त्यांनी नव्याने अजून भरती होऊन देशसेवेत सामील व्हावं व आम्ही देखील त्याचं कायम स्मरण घ्यावं या हेतूने आम्ही या स्टॅच्यू या ठिकाणी उभा करतोय. आणि त्याच्याच माध्यमातून या चौकाचं सुशोभीकरण, हा एवढा मोठा चौक आहे, परंतु इथं बाकीच्या सुखसुविधांचा थोडासा हे होतं, परंतु आता या माध्यमातून हे चौक देखील आम्ही सुशोभीकरण करून या ठिकाणचे रस्ते, खड्डे हे सगळं व्यवस्थित पॅचअप करून चांगल्या प्रकारे या ठिकाणी लोकांना दळणवळणासाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळं लोकांनी याचा व्यवस्थितरित्या हे घ्यावं असं मी आनंद व्यक्त करतो.
आज मल्हार चौक येथे या ठिकाणी चौक सुशोभीकरणाचं काम आज सन्माननीय सगळे ज्येष्ठ आणि प्रभाग क्रमांक पंधरा मधील नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर या चौकामध्ये रेल्वे स्टेशन परिसरामध्ये मिलिटरीचं जे ठिकाण आहे येण्या जाण्याचं हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे आणि त्यामुळं मिलिटरी मॅन म्हणून या ठिकाणी एक स्टॅच्यू आम्ही त्या ठिकाणी जे आपले देशाचे रक्षण करतात त्यांच्यासाठी एक आदर्श या ठिकाणी राहावा आणि या परिस परिसरातील लोकांना त्याचं की बो या ठिकाणी आपले देशाचे रक्षण करणारे जे फौजी आहेत त्यांचा एक आपण या ठिकाणी स्टॅच्यू आणि चौक सुशोभीकरणाचा कामाचा आज शुभारंभ झाला आहे. लवकरच त्या कामाची सुरुवात देखील उद्यापासून होणार आहे आणि त्याचे जे वास्तू या ठिकाणी होणार आहे ती अत्यंत चांगल्या प्रकारे आणि या या परिसरातील नागरिकांसाठी ते एक आपल्या देशाचे प्रतीक म्हणून या ठिकाणी लोकांना त्याची ओळख अशी राहील. एवढेच माझे दोन शब्द सा सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.